काल जे माजी सरपंच महेश कोनाडकर यांचे हल्लो झाला त्या संदर्भात सध्या राजकीय म्हणजे राजकीय नेत्यांनी वेगवेगळे विषय हाताळले कोणीतरी त्या राजकीय वळण दिला किंवा काय प्रकार आणि तुमका काय दिसतं सर सगळ्यात पहिली जी या, या इन्सिडंट झाला त्याचा माझा खूप पूर्ण विषय कित्याक मतदारसंघात आय अ आमदार असताना पहिलेच फावटी हे घडलं आणि असं घडचे खंयच घडचें न्हू आणि हें रॉंग जालां की ते आणि काल हांव पैतालो की खूप जणांनी आरोपूय केले खूप जणांनी माझे पर्सनली माझे केले खंय तरी तो महेश कुणाडकर हालींच खंय तरी आमी पंचायत घडयल्या पंचायत म्हणजे पंचायत अकराय जण वांगडा राहून आम्ही हे केले आणि डिव्हलपमेंटांची कामं चालताली माझे घेणे देणे काय नसले वायट वेटपणूय काय ना तरी खंय लींक केला सगळ्यांक सगळ्यां आसा आॉलिटिक्स खंय ना ना कोणाक मायलेज ना कितें करतात पण माझा प्रश्न असा हा इतकी वर्ष केवकूच नाही आताच किद्याक झाले आणि कसे झाले या इन्व्हेस्टिगेशन चालू आहे गाडी डिटेन केली आहे कम्प्लीट कोणता मेटलो आणि ते सुद्धा कियाक लागून झाला ते सर तुमका दिसता की कायदो सुव्यवस्था बिघाडल्या अशी आणि तुम्ही सरकारन असा कायदो बिघडलो जाल्यार इतके फास्ट ऍक्शन जाऊचे ना गाडी बी ट्रेस करून धरचे असल्या कोणी रॉंग करतलो जाल्यार पोलीस आपले काम पूर्णपणे करता हाली तुम्ही पण मांद्रे पोलीस स्टेशन झाले ड्रग्स प्रोसिशन आठ आठ दिसांनी रेड मारून धरण चालू आहे ते पहिली चला असले सो पोलीस आपले काम बरे भाषे करता सरकार आपलो आपला तेंचे त्यांच्याकडे बरे भाषे करता म्हणून इतके फास्ट ऍक्शन जाता ही आता झप्प करून हंगासर कोणी कोणाक मारलो जे मारल्या उपरांत पुलीस येऊन ते इन्व्हेस्टिगेट पोलीस सगळ्याकडे उभे राव शकना पण प्रॉब्लेम सॉल्व जो हे इम्पॉर्टंट आहे ओके थँक्यू